जय शिवराय मित्रांनो. तर आता आपण दुर्गदुर्गेश्वर रायगड जगदीश्वर मंदिराच्या आता आपण शेजारी आहोत. तर आता आपण सध्या पश्चिम दरवाजाच्या नेमकं आता आतमध्ये चाललेलो आहे. तर मित्रांनो, हे तुम्हाला दरवाजा दिसत असेल आणि आता आपण आतमध्ये चाललेलो आहोत. तर आतमध्ये जात असताना दोन्ही साईडला एक आपल्याला चौतारा दिसतो आणि चौतारा आणि त्याच्या कडनी आपल्याला ही तटबंदी दिसत असेल. हे मंदिराचे शिखर आणि कोरीव नक्षीकाम हे आपल्याला दिसतच असेल. दुर्ग दुर्गेश्वर रायगड ही शिवरायांच्या स्वराज्याची डोंगरी राजधानी. डोंगर शिखरांचा राजा म्हणजे शंभू महादेव. तेव्हा शिवरायांनी त्यांच्या या राजधानीच्या किल्ल्यावर मुख्य महादेवाचं मंदिर रायगडच्या भव्यतेला साजेल असेच बांधले. या जगदीश्वर मंदिराच्या चारी बाजूंनी उंच भिंती असून या कोट्याच्या भिंतीच्या आतील बाजूस पूर्वी ओवऱ्या होत्या. या ओवऱ्या यात्रेकरू व मंदिराच्या सेवेकऱ्यासाठी होत्या. उत्तरेतील कविराज भूषण याची व शिवरायांची प्रथम भेट याच जगदीश्वर मंदिराच्या प्रांगणात झाली. या जगदीश्वर मंदिराचे पूर्वाभिमुख सुंदर प्रवेशद्वार, मंदिराच्या समोरील शक्तिसौष्ठव जपणारा घाटदार नंदी, मंदिराच्या गाभाऱ्यात असणारे धीर गंभीर वातावरण हे सारं सारं प्रत्येक शिवप्रेमीने एक वेळ अनुभवायलाच पाहिजे. तर मित्रांनो, हा आपल्याला नंदी दिसत असेल, भग्न अवस्थेत नंदी हे याचं एक मंदिराचा आपण आता आतमध्ये चाललो आहोत. तर मंदिरातून आतमध्ये जाताना एक दरवाजा आपल्याला लागतो आणि थेट दरवाजातून पुढे जाताना एक मारुतीरायाची मूर्ती ही आपल्याला दिसत असेल. हे मारुतीरायाची मूर्ती त्या काळातील जुन्या असं असू शकते. हे गणपतीचं शिल्प आणि आतमध्ये भगवान महादेवाचं म्हणजेच जगदीश्वराचं मंदिर आपल्याला लागतं. जगदीश्वराची मूर्ती पिंड आपल्याला ठळकपणे दिसून येते. तर मित्रांनो, ही मूर्ती अतिशय पवित्र आहे.